नमस्कार, Mayuris Worldमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर उन्हाळ्यात आपण कोशिंबीर आवर्जून खातो, पण ह्या पद्धतीने तुम्ही कोशिंबीर बनवून बघा, जी मी आज तुमच्यासोबत सगळ्यांसोबत ही रेसिपी शेअर करत आहे. तर इथे मी ही जी काकडी आहे ना, हिला छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, नंतर याची साल काढून घ्यायची आहे आणि नंतर ह्याला असं दोघं साईडने त्याचे जे आउटर लेअर आहेत ना, त्याने असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे जर त्याच्यात काही कडसरपणा असेल तर तो सुद्धा निघून जातो. आणि याला छान मी ना असं जास्त बारीक नाही याला किसून घेते, थोडं जाडसरच किसायचं आहे, म्हणजे काय ना खायला खूप छान लागते. ह्याची जी टेस्ट आहे ना, खूप छान क्रंच येतो ह्यात. आणि शेवटचा जो पार्ट आहे ना, तो नक्की टेस्ट करून बघायचा आधी, जर कडसर असेल तर तो साईडला काढून ठेवायचा. आणि आता ह्या दोघी ज्या काकडी आहे ना, त्या आता छान किसून घ्यायच्यात. आणि शक्य असेल तर यासाठी ना फ्रेश दही वापरा, म्हणजे काय आहे ना, चव खूप छान लागते. आणि चिल्ड सर्व करायचं, एकदम थंडगार असं करून मगच सर्व करायचं, म्हणून हे थोडं आधी बनवून ठेवून द्यायचं. आता आपली काकडी जी आहे ना, ती छान किसून झाली आहे. आता आपण ती एका बाउलमध्ये एक ट्रान्सफर करून घेऊया, ज्यात आपण कोशिंबीर बनवणार आहोत. तर आता आपण यात टाकून घेतलं आहे. आता आपण यात ज्या सगळ्या आपले इन्ग्रेडियंट्स आहेत ना, ते टाकून घेणार आहोत. तर यात आपण इथे फ्रेश असं दही वापरणार आहोत. तर इथे मी हे जे दही आहे ना, आता तुम्हाला याचा जो रेशो आहे ना, तो असा ठेवायचा की खूप जास्त सुपी नसावं, छान घट्टसर असं दही वापरायचं फ्रेश. आणि इथे मी जवळजवळ 5 ते 6 चमचे इथे दही टाकलेलं आहे. तर याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. कोणी कोणी ह्या जी काकडी असते ना, यातलं पाणी पिळूनसुद्धा टाकतात, पण जर तुम्हाला लगेचच खायची असेल ना, तर ती प्रोसेस स्किप करा, छान लागतं, कारण थोडीशी अशी ओलसर अशी असेल तर. आणि त्यात नंतर आपण हिरवी मिरची टाकून घेतली आहे. ही फार तिखट अशी हिरवी मिरची नाही आहे, इथे मी एक फाईन चॉप अशी हिरवी मिरची टाकलेली आहे. आणि सोबतच इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकून घेतली आहे. छान अशी पावडर टाकल्यानंतर आपण यात काळं मीठ टाकून घेणार आहोत. आणि काळं मीठ नंतर यात थोडीशी लाल मिरची पावडर टाकणार आहोत, कलरसाठी टाकायची, अगदी थोडीशी, कारण आपण यात ऑलरेडी हिरवी मिरची टाकलेली आहे, तर फार आपल्याला स्पायसी असं नाही करायचं आहे, अगदी नावाला अशी टाकायची आहे. आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता खूप सुंदर दिसते आपली कोशिंबीर. आता यात ना वरतून आपण थोडीशी अशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत, कारण कलरफुल असं खूप छान दिसतं, म्हणून छान इथे कोथिंबीर टाकून घेऊया. आणि चवीलाही सुंदर लागते कोथिंबीर, कोशिंबीरमध्ये तुम्ही नक्की टाकून बघा. आणि वरतून इथे आपल्या चॉईसनुसार तुम्हाला जर आवडत असेल तर इथे जी खारी बुंदी मिळते ना, ती टाकायची आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर. तर आपली थंडगार अशी जी चिल्ड आहे ना, अशी छान आपली कोशिंबीर तयार झाली आहे सर्व करायला. ही रेसिपी नक्की करून बघा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरायचं नाही आहे, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye. आणि ट्राय नक्की करा, मला कमेंटमध्ये नक्की कळवा.